श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई पाहणार आहोत. त्याला बॅकला देखील आपण बोटनेक डिझाईन केलेली आहे, तसेच स्लीव्सला देखील डिझाईन केलेली आहे. पण स्लीव डिझाईनचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. यामध्ये फक्त मी यामध्ये फक्त मी स्लीव डिझाईन दाखवलेली नाही, तर फक्त बॅक नेक डिझाईन दाखवलेली आहे आणि ब्लाऊज शिवायचा कसा आहे दाखवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पाहूया व्हिडिओ.
तर हे पहा, पाठीच्या भागाला अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. पाठीमागील गळा हा बोटनेक आहे. तर इथे मी ह्याच्यावरून शिलाई टीप मारून घेतलेली आहे. साडीतला पाठीचा भाग अस्तरच्या पाठीच्या भागाला लावून टीप मारून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊया. गळा कट करून झाल्यानंतर आपल्याला कात्रीने कट्स मारून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला गळा पलटणे सोपे जाईल. आता आपण गळा पलटून घेऊया. गळा पलटून झाल्यानंतर आपल्याला अशी किनाऱ्यावरून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपली शिलाई टीप मारून झालेली आहे. आता आपण कमरेच्या ठिकाणचा पाठीचा भाग जोडून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने जोडून घेत आहे पहा. तर मी वरच्या भागाला अशा प्रकारे गुंडाळी केलेली आहे आणि अस्तरचा भाग आणि साडीतल्या कपड्याचा भाग हे दोन्ही मिळून आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला आतला हा पाठीचा भाग बाहेर काढून सरळ करून पलटी करून घ्यायचा आहे. आता आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या भागाची शिलाई पाहूया. तर इथे पहा, हे साईड पीसला जोड असल्यासारखं दिसत आहे, पण तो आपला पुढील गळ्याचा आकार असणार आहे. तर तुम्हाला ते तयार केल्यानंतर कळेल हे अशा पद्धतीने आपला पुढील गळा होणार आहे. तर मी अस्तरचे दोन्ही साईड पीस ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण साडीतले साईड पीस देखील ठेवून घेणार आहोत आणि पूर्ण भोवत्याने आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण साईड पीसला दोन्ही प्रिन्सेस कटोरीचे भाग जोडून घेतलेले आहेत. आता आपण खालच्या साईडला क्रॉस पट्टी लावणार आहोत. तर जिकडं तुमच्या पुढच्या भागाचा अस्तरचा भाग आलेला आहे त्या साईडला आपल्याला अस्तरची क्रॉसपट्टी लावायची आहे आणि ज्या बाजूला साडीतला ब्लाऊजचा भाग आलेला आहे त्या साईडला आपल्याला साडीतली क्रॉसपट्टी लावायची आहे आणि तिन्ही मिळून आपल्याला अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला ही अस्तरची क्रॉसपट्टी उघडून घ्यायची आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला डाब टीप मारून घ्यायची आहे आणि वरचा जो ब्लाऊजचा गळ्याकडचा भाग आहे तो गुंडळून घ्यायचा आहे. साडीतली आणि अस्तरची क्रॉसपट्टी आहे ती दोन्ही जोडून आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. फक्त ते दोनच पीस जोडायचे आहेत आणि जो वरचा भाग आहे तो गुंडाळी करून आपल्याला आतल्या साईडला घ्यायचा आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीच्या कोणत्याही एका साईडने ब्लाऊज पीसाचा तो भाग आहे तो वरती काढून घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथे क्रॉसपट्टीच्या पुढच्या साईडला तिरकी शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे आणि तो भाग आपल्याला कट करून अगदी व्यवस्थित सरळ लाईनीत करून घ्यायचा आहे. आता मी या दोन्ही भागांना हुक्कपट्टी वगैरे लावून घेणार आहे आणि गोटसुद्धा, कारण ह्यावर बरेच व्हिडिओ आहेत गोटचे किंवा हुक्कपट्टीचे, तर ते मी यामध्ये दाखवलेलं नाही. तर हा पाठीचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे, त्याचे आता शोल्डर आपण जोडून घेणार आहोत.
आता आपण शोल्डर जोडून घेऊया. शोल्डर जोडताना मी तुम्हाला दाखवते. ह्या अशा पद्धतीने आपल्याला तिरकं जोडायचं आहे. ज्या साईडला हा मुंडा आहे, हे पहा मुंडा आहे त्या साईडला जास्त घ्यायचा आहे आणि जो गळ्याचा भाग आहे त्या साईडला आपल्याला थोडं कमी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. ह्या साईडला मी अर्धा अर्धा इंचापेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे, ह्या साईडला पाव इंचापेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे. आपण कटोरी ब्लाऊजमध्ये ह्या साईडला जास्त घेतो आणि ह्या साईडला कमी घेतो, पण बोटनेकमध्ये आपल्याला ह्या साईडला कमी आणि मुंड्याकडच्या बाजूला जास्त घ्यायचे. अशी आपण तिरकी शिलाई ट्यूब मारून घेणार आहोत. आता आपलं शोल्डर जोडून झालेला आहे. हा आपला पाठीमागचा गळा आहे आणि हा पुढचा भाग आहे. आता आपण बाही जोडून घेऊया आणि मग आपण फिटिंग करून पूर्ण ब्लाऊजचा लुक कसा होणार आहे ते पाहणार आहोत.
तर मी इथे बाही कशी केली हे दाखवले नाही, कारण ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये ह्या बाहीची पूर्ण डिझाईन मी दाखवलेली आहे. इथे फक्त आपण मणी लावून बाही जोडून घेतलेली आहे. तर पाठीच्या भागाला देखील आपण गोल्डन बटन लावलेले आहेत. तसेच ब्लाऊजचे फिटिंग देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, कारण फिटिंगचे देखील माझे बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तसेच जर तुम्हाला पाठीमागील गळा, पुढचा गळा किंवा ओव्हरऑल ब्लाऊजचा लुक जर आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच जर माझे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.